अक्षय सर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेल्या या जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये आलेले सर्वांचं एकदा मी आभार मानतो. आणि प्रथमतः म्हणजे आज आपण इथं या कारणास्तव जमलो की प्रभाग क्रमांक 4मध्ये किंवा जुन्नर शहराच्या पूर्णच संपूर्ण प्रभागामध्ये नगरपालिकेकडनं जे गलथान काम झालं आहे, म्हणजे ते असं की ज्या नगरपालिकेने प्रारूप मतदार याद्या त्या जाहीर केल्या, जाहीर केल्या बोलण्यापेक्षा प्रगट केल्या, म्हणजे प्रगटच केल्यासारख्या आहेत त्यांनी, म्हणजे जाहीर केल्या नाही. म्हणजे ह्या ज्या मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्यामध्ये कुठला कोणाचा तपासच नाही अशा मतदारांचा त्याच्यात समावेश केला आहे. त्यामध्ये नगरपालिका हद्दीतील म्हणजे हद्दीबाहेरील जे मतदार आहेत त्या मतदारांना नगरपालिकेने समाविष्ट करून घेतले आणि प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये घर क्रमांक म्हणजे काहीच नाही, म्हणजे असं मतदार यादीवरती आहे की घर क्रमांकच नाही आणि तिथं कमीत कमी एक 25-25 आणि 30-30 मतदार आहेत, मग ते राहतात तरी कुठं, हा प्रश्न निर्माण होतो. काही इथं काही मतदारांच्या समोर असं एका नगरपालिकेचं घर क्रमांक 00 आणि मतदार खूप त्याच्यामध्ये, यांचे पत्ते धुंडाळायचे कसे किंवा काय कसे, हा प्रकारच नाही. किंवा एकेका मतदारात म्हणजे एक तर अशीच परिस्थिती आहे का घर क्रमांक 2, आता तो 2 क्रमांक आता तो नगरपालिकेने शोधावा आणि त्याच्यावरती त्या घरात राहणारे 87 माणसं आहेत प्रभाग क्रमांक 4मध्ये, एकाच घरात राहणारे 87 माणसं आहेत. ही 87 माणसं कुठं राहतात? असा हा प्रकार नगरपालिकेने कोणाच्या आधिपत्याखाली केलं आहे किंवा कोणाच्या जोरावर केलं आहे हे काय आम्हाला ठाऊक नाही. त्यातून काही असे मतदार आहेत का नगरपालिकेच्या हद्दीबाहेरील वाडी वस्त्यातले, त्या वाडी वस्त्यातले ते लोक आमचं इथलं नगरसेवक ठरवणार का? त्यांना काय अधिकार आहे? त्या सुखसोयी जर कधी त्या त्यांच्या वाडी वस्त्यातल्या ग्रामपंचायतीतल्या जर कधी घेत असतील तर त्यांना नगरपालिकेमध्ये मतदार बजावण्याचा काय हक्क?
हा प्रकार सर्व काही गलथान प्रकार नगरपालिकेने चालवलेला आहे. भविष्यात ह्या गलथान प्रकाराबद्दल मी एक धोक्याची घंटा म्हणून आज जाहीर करतो की भविष्यात जर कधी कोणीही नगरसेवक कोणत्याही पक्षाचा असो, तो जर कधी निवडून आला आणि झालेल्या मतदानामध्ये म्हणजे बाहेरील जो काही मतदान आहे बोगस मतदान, त्या मतदानाच्या गणनेनुसार जर कधी तो निवडून आलेला असेल तर त्या उमेदवाराच्या म्हणजे विरोधात आम्ही रीतसर आजही आम्ही सर्व पुराव्यानिशी डॉक्युमेंट काढून ठेवलेले आहे. तसंच सनदशीर कायदेशीर लोकांचा सल्ला घेऊन योग्य त्या न्यायालयामध्ये त्याची दाद फिर्याद घेतल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही आज जाहीरपणे नमूद करतो. एवढंच मी माझं बोलणं संपवतो. पुढील
प्रथम नगरपालिकेचा गलत कारभार हा पूर्ण शहरामध्ये उघडकीस आला आहे. त्याचं कारण म्हणजे का शहराबाहेरील गावातील अनेक नगरपालिकेत मतदार यादीमध्ये त्यांची नावं लावली गेली आहे. याचा फटका स्थानिक लोकांना बी बसवतो आणि प्रशासनाला बी बसवतो. तरी बी या नगरपालिकेने सुधार मतदार यादीमध्ये हाय जिथलीच नावं समाविष्ट करून जनतेला आणि प्रभागातील लोकांना न्याय देण्यात यावा ही विनंती.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या या शिवजन्मभूमीमध्ये होऊ घातलेल्या जुन्नर नगर परिषदेच्या नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी आता ज्या निवडणुका होणार आहेत त्याची प्रारूप मतदार यादी जुन्नर नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करण्यात आली. ती जाहीर करत असताना आम्ही त्या मतदार यादीचा सखोलपणे अभ्यास केला. त्यामध्ये आम्हाला सर्वांना असं जाणवलं की बरेचसे मतदार म्हणजे ज्या ZPचे असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, या भागातील बरेच मतदार आमच्या या प्रभागामध्ये म्हणजे आमच्या जुन्नर शहराच्या सर्व मतदार यादीमध्ये टाकण्यात आलेले आहेत. बारव असेल, इकडचंही बरंचसं मतदान आमच्या जुन्नर शहराच्या मतदार यादीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे, कायद्यानुसार खूप मोठी अडचण तुम्हाला निर्माण होऊ शकते. आम्ही संपूर्णपणे कायद्याचा अभ्यास केलेला आहे, त्यामुळे कायद्याच्या कलम 177, 181 अनुसार जरी तुम्ही खोटी मतदार यादी आमच्यावर लादून जरी कोणताही उमेदवार या ठिकाणी निवडून आला तरी आम्ही त्याबद्दल हायकोर्टात दाद मागू आणि नक्कीच हा गुन्हा त्यावर दाखल होऊ शकतो, याचा संपूर्णपणे अभ्यास आम्ही केलेला आहे. त्यामुळे माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे, आपण या ठिकाणी आमच्या या सर्व नागरिकांच्या मागणीची गंभीरतेने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या ठिकाणी हा आमचा प्रश्न आहे तो मार्गी लावावा. कारण यानंतर आपणास आम्हा सर्वांच्या वतीनं खूप मोठ्या आंदोलनास या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे, असा हा इशारा मी स्वतः आणि आमच्या सर्व राज फाउंडेशनची टीमही याबद्दल मोठे आंदोलन या ठिकाणी करण्यास तयार आहे. धन्यवाद.
जुन्नर नगर परिषद याची प्रारूप मतदार यादी प्रभागानुसार जाहीर झालेली आहे. बऱ्याच प्रभागामध्ये अनेक घोळ लोकांना दिसले, परंतु पर्टिक्युलर आम्ही प्रभाग क्रमांक 4चे सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिलोत. याचं कारण जवळपास 300च्या वर बाहेर गावातील म्हणजे ग्रामपंचायत हद्दीतील लोकांची नावं जुन्नर शहरात अचानकपणे आलेली आहेत. अचानकपणे येत असताना नगर परिषदेचं इलेक्शन आहे, त्याचवेळी ग्रामपंचायतीत जिल्हा परिषदचं सुद्धा किंवा पंचायत समितीचं निवडणूक होणार आहे. तर असं आहे का का नगर परिषदची इलेक्शन 8 दिवस अगोदर आहे, मग 8 दिवसांनी परत ते जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला मतदान करायला ते मतदान जाणार आहे? आणि जर अशी परिस्थिती असेल तर 350 बोगस मतदान किंवा बाहेरगावचं मतदान या ठिकाणी असेल तर निवडून येणारा उमेदवार हा खरा खुरा नगरसेवक असेल का, अशी एक शंका तयार होते. तर नगरपालिका प्रशासन असेल किंवा निवडणुकीसंदर्भात मतदार याद्यासंदर्भात काम करणारी जी काही नगर परिषदेची टीम असेल यांनी या गोष्टीत लक्ष दिलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा भ्रष्ट कारभार न करता व्यवस्थितपणे पाहणी करून खरंच हे नागरिक या ठिकाणी राहत आहेत का, या ठिकाणचे रहिवासी आहात का, असेल तरच त्यांना मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावला पाहिजे. तालुका पातळीवरचे जे काही नेते आहेत या गोष्टीकडे गंभीरपणे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याचदा असंही म्हणतात का काही तालुका पातळीवरच्या नेत्यांचाही या गोष्टीमध्ये हात आहे, तर मला वाटतं तसं काही नसेल तरीसुद्धा या सर्व गोष्टीमध्ये तालुका पातळीवरच्या नेत्यांनी नगर परिषदेचे CO Kolhe साहेब आणि जे काही प्रशासन असेल नगर परिषदेचं यांनी लक्ष देऊन योग्य अशी मतदार यादी म्हणजे खरीखुरी मतदार यादी तयार करावी अशी आमची सर्व नागरिकांच्या वतीने विनंती. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे सगळे प्रभाग क्रमांक 4चे मतदार सगळे इथं आले, त्यांचं पहिल्यांदा मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आज सगळ्यांना कळकळ वाटली, त्या कारणाने सगळे 4 नंबर प्रभागचे इथं सगळे हजर राहिल्यामुळं त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि फक्त माझं म्हणणं एक आहे की नगरपालिका प्रशासनाने स्पॉट सर्वे करावा, घर टू घर स्पॉट सर्वे करावा, घर टू घर मतदार यादी चेक करून स्पॉट सर्वे करावा, तो आम्हाला मान्य राहील. त्याप्रमाणे नावं व्यवस्थित शॉर्टिंग करून नावं लावण्यात यावा आणि जी बाहेरची मतं आहे ती व्यवस्थित हद्दपार करावा, ही आमची विनंती. मी दोन शब्द मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूनारायण.
एकदम वार्ड क्रमांक प्रभाग नंबर 4 मधले जे सर्व नागरिक आपली व्यथा मांडण्यासाठी इथं आलेले आहे आणि आमची व्यथा प्रशासनाला पर्यंत पोचवावी, आम्ही वेगवेगळ्या प्रकारे अर्ज वगैरे केलेले आहेतच, पण एक जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्याबद्दल आम्ही विनंती केली मोरे साहेबांना की तुम्ही याच्याबद्दल आले तर तुम्ही मोरे साहेब आमची दखल घेण्यासाठी इथं आलात, त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा तुमचे आभार. आणि आमचा विषय असा आहे, सर्वांनी जो मांडलेला आहे की एक प्रकारची लोकशाहीवर घाला घालायचं काम हे प्रकारे होतं आहे की जो नागरिकांचा हक्क आहे तो हिरावून घेतला जातो आहे. तर त्याबद्दल प्रशासनाने व्यवस्थित काम करावं, आम्हाला कोणते आंदोलन करायला भाग पाडू नये. त्यांनी आज सांगितलेलं आहे की आम्ही स्पॉट व्हिजिट करणार आहे, तर स्पॉट व्हिजिट झाल्यानंतरसुद्धा त्याची शहानिशा करावी. फक्त कुणीतरी अधिकाऱ्यांनी ते दिलं आणि म्हणून ते आम्ही प्रोसिजर पुढे केली असं व्हायला नको आहे. ज्यावेळी स्पॉट व्हिजिट केली जाईल, ज्यावेळी नावं क्लिअर केली जातील तर त्याची परत एकदा शहानिशा करावी की जेणेकरून सगळ्या नागरिकांना त्यांचा अधिकार व्यवस्थित मिळेल, हीच आमची सर्वांना विनंती. पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानतो, इथं जमलेल्या नागरिकांचे आभार मानतो, पत्रकार म्हणून तुमचेसुद्धा आभार मानतो आणि हात जोडून प्रशासनाला विनंती करतो की आम्हाला न्याय मिळावा. धन्यवाद.
नगरपालिकेने ज्या मतदार याद्या प्रसिद्ध केलेल्या आहे त्या पाहत्या तर त्याच्यामध्ये 300च्या आसपास ही बाहेरची मतदान लागलेली आहे आणि हे खरोखर खेदजनक आहे. नगरपालिकेचं काम काय आहे ते सगळ्यात महत्त्वाचं जाणून घ्यायला पाहिजे. नगरपालिकेने स्पॉट जसं रजाकभाई म्हटले की इथं स्पॉट येऊन हे मतदार इथंच राहतात आहे का, त्यांचे पुरावे काय, कसं काय, हे सगळं नीट चेक करूनच तुम्ही मतदार याद्या तयार करायला पाहिजे होत्या, पण त्या तसं काही केलेलं नाही. आमची प्रशासनाला एकच विनंती आहे, त्या मतदार जे काही बाहेरचे लागलेले मतदार आहे त्यांचं नाव कट करून मतदार परत याद्या कराव्या आणि प्रभाग क्रमांक 4चा जो कोणी उमेदवार असेल तो कोणत्या पक्षाचा निवडून येऊ दे ते इथलच्या लोकांनी ठरवावा, हीच आमची इच्छा आहे. बाकी बाहेरच्या मतदारांनी ठरवू नये अशी माझी आपण काहीतरी बाहेरच्याकडे गेलो आणि आपण काहीतरी तिकडं वोटिंग करायला गेलो तर ते आपल्याला डिमांड देणार नाही, ते म्हणा तुमचा इथं अधिकार कसा. तसं इथलच्या बाहेरच्या लोकांनी इथं वोटिंग न करता इथलच्या मतदारांच्या प्रभाग क्रमांक 4 जेवढे उमेदवारांना जे मतदान करणार आहे त्यांनीच मतदान केल्यानंतर जो उमेदवार ठरन विजयी त्यालाच व्हायला पाहिजे. बाहेरच्या जे काही मतदार आहे त्यांनी ठरवू नये की प्रभाग क्रमांक 4चा उमेदवार कोण आहे, हेच एवढं बोलायचं आहे.